नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निर्भेळ दूध आणि पारदर्शक व्यवहार या तत्वावर चालणारी मलिकवाड येथील वीर राणी चन्नम्मा दूध उत्पादकर महिला सहकारी संघाला अहवाल सालात 5.6 लाखावर निव्वळ नफा झाला असल्याची माहिती संस्थेच्या कार्यदर्शी पल्लवी पाटील यांनी दिली. त्या संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अहवाल वाचन करताना बोलत होत्या. अध्यक्षस्थानी संस्थेच्या चेअरपर्सन यशोदिता पाटील होत्या. पल्लवी पाटील पुढे बोलताना म्हणाल्या, मलिकवाडसह परिसरातील दूध उत्पादक शेतकरी महिलांचा विकास डोळ्यासमोर ठेवून स्थापन झालेली ही संस्था पारदर्शक व्यवहारासह विविध क्षेत्रात आपली देणगी देत प्रगतीचे पाऊल टाकत आहे. या संस्थेने 4.70 लाख लिटर वार्षिक दूध संकलन केले असून सभासद संख्या 519, 1.45 लाख शेअर भांडवल, 10.14 लाख राखीव निधी, 49 लाख ठेवी, 15 लाख गुंतवणूक केली असून संस्थेला अहवाल साली 5.6 लाख रुपयांचा निव्वळ नफा झाला आहे. यावेळी संस्थेचे संस्थापक बाळासाहेब पाटील बोलताना म्हणाले, वीरराणी संस्थेने दूध उत्पादक सभासदांशी सलोख्याचे संबंध प्रस्थापित करून मलिकवाड परिसरातील दुग्ध क्रांतीत मोठे योगदान दिले आहे. सभेत विविध क्षेत्रातील मान्यवर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सभेस माजी ग्रामपंचायत सदस्या सुमित्रा उगळे, कल्पना रायजाधव, सदलगा शिक्षण संस्थेचे प्रकाश पाटील, निवृत्त शिक्षिका सुलोचना कोळी, संस्थेच्या व्हाईस चेअरपर्सन गीता कोळी, नंदा पुजारी, ग्रामपंचायत उपाध्यक्ष संभाजी पाटील, सरस्वती पतसंस्थेचे राजेंद्र पाटील, डॉक्टर ज्योती पाटील, वंदना भोसले यांच्यासह संस्थेच्या संचालिका, सभासद, कर्मचारी व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्ण नियोजिता पूर घडले, सावरल्या नजरा. पूर्ण नियोजिता पूर घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक जीवन या नजरा. शिल्पकार हो सारे कल्पक जीवन या समरा.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.